Vasai Virar शहर महानगरपालिकेचे माजी आयुक्त अनिल कुमार पवार यांना आपल्या पत्नीसहित येत्या 4 ऑगस्टला ईडी कार्यालयात हजर राहावं लागणार आहे आणि याबाबतचं समन्स ईडीने यांना बजावलेलं आहे. 1 ऑगस्टला हे समन्स बजावलेलं आहे आणि हे समन्स एक्सक्लुझिव्हरित्या त्या ज्या दोन नोटीस आहेत त्या HP लाईव्हच्या हाती लागलेल्या आणि ह्याच त्या दोन नोटीस आहेत. भारती अनिल कुमार पवार आणि अनिल कुमार खंडेराव पवार ह्या दोघांना स्वतंत्र वेगळ्या अशा या नोटीस ज्या आहेत ईडीने बजावलेल्या आहेत आणि प्रद्युमन शर्मा हे जे तपास अधिकारी आहेत यांनी ही नोटीस बजावलेली आहे. ह्या नोटीसवर तारीख देखील आहे आणि ह्या दोघांची नावं देखील आहे. मात्र असं असलं तरी तुम्हाला तुमचं स्टेटमेंट रेकॉर्ड करायचं आहे आणि काही कागदपत्र पाहिजे आहेत, त्यासाठी तुम्हाला बोलवलेलं आहे असं यामध्ये मेन्शन केलेलं आहे. त्यामुळे अनिल कुमार पवार यांना आपल्या पत्नी भारती पवार यांच्यासोबत येत्या सोमवारी म्हणजे 4 ऑगस्टला हजर राहावं लागणार आहे आणि ह्या वेळी ह्या दोघांची झाडाझडती जी आहे ईडीच्या अधिकाऱ्यांच्या मार्फत घेतली जाणार आहे. त्यामुळे आता अनिल कुमार खंडेराव पवार आणि त्यांची पत्नी भारती अनिल कुमार पवार नेमकं ईडीला काय माहिती देणार आणि ईडी नेमकं त्यांच्याकडून काय वदवून घेणार ते देखील पाहावं लागणार आहे. सुरुवातीला ह्या दोघांचे मोबाईल देखील स्कॅनिंग केले जातील. कितीही लोकांनी ह्या दोघांनी मोबाईलमधला डेटा इरेज केला असेल तरी ईडीचे अधिकारी जे आहेत की हा मोबाईल संपूर्णपणे स्कॅन करून यांचा मागचा 4 ते 5 वर्षाचा डेटा जो आहे कॉपी करतील आणि व्हॉट्सअप चॅटच्या माध्यमातून आणखीन काही गोष्टी ज्या आहेत की पुढे येण्याची शक्यता आहे. दुसरीकडे त्या दिवशी सुरुवातीला अनिल कुमार पवार यांनाच ही नोटीस येईल असं वाटत होतं, परंतु आता त्यांच्या पत्नीला स्वतंत्र अशी वेगळी नोटीस काढलेली आहे. त्यामुळे त्यांना स्वतंत्र नोटीस काढण्यामागचं नेमकं कारण काय, ईडीकडे असे कुठचे पुरावे आहेत जे भारती अनिल कुमार पवार यांच्या विरोधात आहे की त्यांना देखील नोटीस काढावी लागली. आता या दोघांची स्वतंत्र वेगळी अशी चौकशी होणार आहे, त्यामुळे या ईडी या दोघांना काय प्रश्न विचारेल हे देखील पाहावं लागणार आहे. कारण अनिल कुमार पवार यांनी आपल्या नातेवाईकांच्या माध्यमातून अनेक बनावट कंपन्या बनवल्या होत्या, आपल्याच नातेवाईकांना ठेके दिले होते आणि त्या माध्यमातून करोडोचा गैरव्यवहार हा केला होता. 41 इमारती तुटल्यानंतर हा संपूर्ण प्रकार समोर आला होता. अनेक गरिबांची घरं तुटली होती. त्यानंतर ईडीने गुन्हा दाखल करत हा तपास करता करता सुरुवातीला जे आहे वाय रेड्डी यांच्याकडे पोहोचलेले, नंतर आर्किटेक्टकडे पोहोचलेले आणि आता दस्तूर खुद्द अनिल कुमार पवार यांच्याकडे पोहोचलेले आहे. आता अनिल पवारांसारखा मोठा मासा आणि त्यांची पत्नी ईडीच्या गळाला लागलेली आहे. त्यांच्या तपासादरम्यान आणखीन काय मोठे खुलासे होणार आहेत, कारण आजच जे आहे की रेड्डी यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे आणि जे सूत्रांनी माहिती दिलेली आहे त्यानुसार लवकरच अनिल कुमार पवार यांच्यावर देखील गुन्हा दाखल होऊ शकतो. परंतु ही जी आहे की सूत्रांची माहिती कदाचित खोटी देखील असू शकते. त्यामुळे आता अनिल कुमार पवार रडारवर आहेत. दुसरीकडे ठाण्याला त्यांनी अजूनही चार्ज घेतलेला नाही, हा बंगला देखील खाली केलेला नाही आणि ही जी नोटीस आहे त्या नोटीसवर ॲड्रेस देखील आजही वसईच्या याच बंगल्याचा आहे, जो शासकीय बंगला आहे वसईचा, त्या दीनदयाल परिसराला याच बंगल्याचा ॲड्रेस यांनी टाकलेलं आहे. त्यामुळे एक्सक्लुझिव्ह ही नोटीस आहे ती HP लाईव्हच्या हाती आलेली आहे आणि ही आम्ही प्रेक्षकांना दाखवतो की कशी असते ईडीची नोटीस. यामध्ये इंग्लिश आणि हिंदी अशा दोन्ही भाषांतरे जी आहेत की आहेत, दोघांची नावं आहेत आणि आता या दोघांना येत्या सोमवारी म्हणजे 4 ऑगस्टला आता हजर राहावं लागणार आहे. आता यातून काय बाहेर निघतंय ते येत्या काळात पाहावं लागेल. HP लाईव्हसाठी हनी पटेलसोबत प्रवीण नलावडे, वसई.